मुरलीधर बाजीराव होनराव उर्फ अण्णा, श्रीगोंदा शहराचे जुने जाणते नेतृत्व. अण्णा हे विचाराने काँग्रेसी होते. श्रीगोंदा शहराच्या राजकारणात त्यांनी विविध प्रयोग केले, ते यशस्वी ठरले. श्रीगोंद्याचे पाटील म्हणून ख्याती असलेले श्री विठ्ठलराव मोटे पाटील यांच्याकडे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सरपंच पद आले. ते काँग्रेसी विचारांचे, स्वातंत्र्य चळवळीत क्रांतिकार्य केलेले एक करारी नेतृत्व. श्री पाटील हे राजकारणात चांगलेच स्थिरावले होते. त्यांच्या विरोधात राजकीय भूमिका घेण्याचे धाडस कोणी करू शकत नव्हते. विरोधी पॅनल उभे करणे व ते विजयी करणे हे काम श्री होनराव यांनी करून दाखवले. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ग्रामपंचायत निवडणुकीत होनराव अण्णांनी मोटे पाटील यांच्या विरोधात पॅनल उभे केले. श्रीगोंदा शहराच्या राजकारणात प्रस्थापितांविरुद्ध विरोधाची ही पहिली ठिणगी म्हणावी लागेल. तत्पूर्वी शहरात ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रघात होता. मुरलीधर अण्णांनी तो मोडला. त्यांच्यासोबत डॉक्टर कांतीलाल गुजर, ॲडव्होकेट रामचंद्र उर्फ बाबासाहेब फडणीस, ॲडव्होकेट यशवंतराव पत्की, भीमाजी बनकर, तुकाराम नामदेव बोरुडे, भिकाबाई बनकर, बाबूलालभाई जकाते यांना सोबत घेऊन पॅनल उभे केले. होनराव अण्णा यांच्या मातुश्री यमुनाबाई यांनी सुद्धा निवडणूक लढवली व विजयी झाल्या. यात होनराव समर्थकांनी बाजी मारली. समोरच्या पॅनलमधून श्री मोटे पाटील व त्यांच्या पत्नी हे दोघेच विजयी झाले. आता सरपंच निवडीची वेळ आली. सर्वांनी मुरलीधर अण्णांचे नाव सुचवले. अण्णांनी नम्रपणे नकार दिला. अण्णांनी तेव्हा जो निर्णय घेतला त्याने श्रीगोंदा शहराच्या राजकारणाचा बाजच पूर्ण बदलला. शहराच्या राजकारणावर ओबीसींच्या प्रभुत्वाचे बीजरोपण अण्णांनी केले. स्वतः सरपंच न होता त्यांनी श्री तुकाराम बोरुडे यांना सरपंच केले. अण्णा उपसरपंच झाले. ही बॉडी पाच वर्ष टिकली. श्री बोरुडे यांच्या रूपाने पहिल्यांदा ओबीसी राजकारणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. ही निवडणूक म्हणजे सत्ताधारी गटाविरोधात केलेली पहिली राजकीय चळवळ होय. श्रीगोंद्यात तेव्हा काँग्रेस हाच एकमेव पक्ष होता. तो प्रभावी सुद्धा होता. होनराव व मोटे पाटील यांच्यातील सत्ता संघर्ष हा पक्षांतर्गत संघर्ष होता. तोवर काँग्रेस विरोधी विचारधारा शहरात वाढली नव्हती. मात्र होनराव यांच्या चळवळीतून जे वातावरण तयार झाले त्यातून श्रीगोंद्याच्या राजकारणात सत्तेविरुद्ध उभे राहणारी माणसे घडवली गेली.
त्यांनी येथील राजकारणाचा बाज पूर्ण बदलून टाकला. किंग न बनता किंग मेकर व्हायचे, अभिजनाविरुद्ध बहुजनास सत्तेत बसवायचे, हा ट्रेंड इथून पुढे रुजला. पुढील एपिसोडमध्ये पहा श्रीगोंद्याला बेचाळीस वर्ष पाणी पाजणारे तसेच राज्यातील एका मोठ्या नेत्याचे गुरु असलेले सरपंच यांची स्टोरी. पाहत रहा shrigondanama. आपणासाठी श्रीगोंद्याचा राजकीय इतिहास व नवनवीन रंजक माहिती घेऊन येत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.